भगिनींना नमस्कार. नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाच्या दरम्यान माझ्या समवेत अतिशय उत्तम आणि अभ्यासू व्यक्तिमत्वांबरोबर मला बसण्याची संधी आजच्या कार्यक्रमादरम्यान दिल्याबद्दल मी प्रथमतः सगळ्या माता भगिनींचे आणि त्याचप्रमाणे आजच्या जे कार्यक्रमाचे आयोजक आहेत त्यांचे पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानते, कारण अतिशय उत्तम अशी माहिती आणि माझ्या ज्ञानात प्रचंड भर पडेल असं मार्गदर्शन मी आता बसल्या बसल्या ऐकलेलं आहे आणि क्वचितच अशी संधी आयुष्यात येते. त्या दरम्यान मी एक माझं मत मांडू इच्छिते. जशा ताई म्हणाल्या की तुम्ही मामांना आमंत्रित केलं आणि तुमचं अंथुर्णे बीटमध्ये उत्तम असं कार्य आहे, त्याबद्दल तर तुमच्या शिलेदारांचं सुद्धा आणि तुमचं सुद्धा खरंच खूप कौतुक आहे आणि हा मामांपर्यंत निरोप पोहोचल्याशिवाय राहणार नाही हाही शब्द मी आजच्या या कार्यक्रमादरम्यान देऊ इच्छिते. आणि जसं तुम्ही मामांना हक्काने बोलवलंय तशी माझी आजपासून विनंती राहील की तुम्ही वर्षभरात जेवढे उपक्रम राबवचाल मला एक 15 मिनिटाची अर्धा तासाची उपस्थिती माझीही नोंद घ्यावी, तेवढंच नक्कीच माझ्या विचारांमध्ये आणि माझ्या भाषणशैलीमध्ये उत्तम असा फरक पडेल ह्याचा विश्वास मी आजच्या या कार्यक्रमादरम्यान देऊ इच्छिते. त्याचसोबत ज्या ताई नेहमी सूत्रसंचालन करतात माझ्याकडून त्यांचं कौतुक राहून जातं, तर ते पण मी आवर्जून माझ्या आता बसल्या बसल्या मुद्द्यांमध्ये लिहिलेलं आहे की ताई तर खरंच तुम्ही उत्तम असं सूत्रसंचालन करता, नेहमीच आमच्या माता भगिनींच्या पाठीशी उभा राहता, तुमचं देखील खरंच खूप कौतुक आहे. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा बघता आठवा राष्ट्रीय पोषण माह अशा अनुषंगाने आपण ग्रामपंचायत भरणेवाडी येथे एकत्रित जमलेलो आहोत आणि तुमच्या या कार्यक्रमाचा जो नारा आहे पढाई भी पोषण भी, हे खरंच मला खूप आवडलेलं आहे आणि यातून आत्मसात करण्यासारखे तर अत्यंत म्हणजे प्रचंड अशा गोष्टी आहेत. सुरुवातीला बोलायचं झालं तर मला तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या सगळ्यांचा सत्कार केले ते खरंच खूप आवडलं. म्हणजे अगदी फळांची टोपली देऊन तुम्ही आमचा सत्कार केलाय. सामान्यरित्या जे तुम्ही जिथं आजूबाजूला पुष्पगुच्छ वगैरे देता ते न देता तुम्ही अगदी तुमच्या नाऱ्याला अनुषंगाने तुम्ही आमचा सगळ्यांचा सत्कार केला. इतका विचारपूर्वक तुम्ही आजचा कार्यक्रम राबवलाय त्याबद्दल खरंच सगळ्यांचं खूप कौतुक आहे. हा, आणि ते पण मी पाहिलंय की मला आधी वाटलं की माझ्याच टोपलीत मला असं चकचकीत काहीतरी दिसतंय तर ते काय आहे, म्हणजे मला लक्षात आलं तो कटर आहे, पण मला कदाचित कटर नसावा. मग मी सगळ्यांच्या टोपल्या हळूहळू बघितल्या तर खरंच तुम्ही त्याच्याबरोबर एक कटरही दिलेला आहे. मला म्हणजे मी मगाशी जसं म्हटलं की मला आवर्जून जसं तुम्ही मामांना बोलवताय तसं मलाही बोलवा, कारण खरंच या छोट्या छोट्या गोष्टी खरंच घेण्यासारख्या आहेत. त्यामुळे तुमच्या माता भगिनींचं पुन्हा एकदा कौतुक आहे.
जेव्हा जेव्हा मला असं खूपदा झालंय की कुठल्या कारणास्तव आम्ही जिल्हा परिषद शाळांना भेट देतो, तर मला मी मगाशी पण जेव्हा सगळ्या माता भगिनींबरोबर संवाद साधत होते तेव्हा पण मी एक गोष्टीचं कौतुक केलं आणि पुन्हा एकदा ती गोष्ट मांडतीये. मला खरंच आनंद वाटतो ज्या पद्धतीने तुम्ही अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस काम करता, ते पण अगदी छोट्या गटातल्या मुलांकरता, कारण घरात एक सांभाळणं किती कठीण असतं ह्याचा भास आम्हाला आहे. पण तुम्ही इतकी सारी मुलं, म्हणजे कोण रडतंय पडतंय, कोण डबा खात नाहीये, अगदी नाही का त्यांना हाताने भरवताय, चारताय, आणि त्याबरोबरच खेळांच्या दरम्यान म्हणजे खेळांच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या बौद्धिक कला वाढवण्याकरता, बौद्धिक क्षमता वाढवण्याकरता ज्या गोष्टी त्यांच्यापर्यंत प्रदान करता, लहान मुलांबरोबर मिसळून खेळून त्यांना ज्या पद्धतीने म्हणजे अगदी त्यांच्या कलेने घेऊन तुम्ही त्यांना चार गोष्टी शिकवता, त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून कौतुक आहे. आणि बोलताना तर मी एक गोष्ट आवर्जून बोलू, मी आल्याला नाही का अगदी एखाद्या मैत्रिणींमध्ये आपण उठबस करतोय अशी प्रत्येक वेळेस मला जेव्हा तुमच्या कार्यक्रमाच्या दरम्यान उपस्थित राहायची वेळ येते तेव्हा एक भास होतो की म्हणजे आता मी म्हणताना पण ती सुधारणा करणार होते की माता भगिनींना म्हणता उपस्थित मैत्रिणींना माझा नमस्कार आहे असं मी म्हणणार होते, कारण आपण वारंवार मागच्या 1.5-2 वर्षात एवढा वेळा समोरासमोर आलेलो आहोत आणि म्हणजे अगदी जवळचे असे आपले संबंध तयार झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यावर एक सकारात्मक ऊर्जा ही नेहमीच आत्मसात करायला मिळते. आणि तुमच्या हातून अशीच जनसेवा घडो, कारण जनसेवा हेच ईश्वर सेवा आहे. पुढील वाटचालीस तर तुम्हाला शुभेच्छाच आहेत. आणि तुम्ही अनेक असे उपक्रम पुन्हा पुन्हा राबवत राहा आणि पुन्हा पुन्हा मला आमंत्रित करत राहा, हेच मी आजच्या या कार्यक्रमादरम्यान इच्छा मांडेल आणि थांबेल. धन्यवाद.